नमस्कार मंडळी, मी मनीषा आपल्या सर्वांचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. सकाळी 5 वाजताचा प्रवास चालू करून मुंबई बँगलोर हायवेच्या बाजूला असलेल्या एका प्रशस्त हॉटेलजवळ आम्ही 8:30 वाजता पोहोचलो. हॉटेलची जागा अतिशय प्रशस्त आणि नीटनेटकी होती. शिवाय पार्किंगचीही खूप छान व्यवस्था होती. बच्चे कंपनीना खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही इथे थांबलो. सकाळच्या नाश्त्यामध्ये सर्वांनी साऊथ इंडियन पदार्थांवर खूप ताव मारला. बच्चे कंपनी एकदम खुश झाली. मंडळी या नाश्ता करायला. नाश्ता खरंच खूप छान होता. शिवाय हॉटेलच्या बाहेरही प्रवासात लागणारे खाण्याचे पदार्थ ठेवले होते. खूप छान परिसर अनुभवायला आम्हाला येथे मिळाला. नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. कर्नाटक राज्यातील श्रीक्षेत्र हालसिद्धनाथ गाव म्हणजेच आप्पाचीवाडी या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही आलो आहोत. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर बेळगाव जिल्ह्यामध्ये आप्पाचीवाडी येथे हालसिद्धनाथांची 3 मंदिरं आहेत. एक वाडा मंदिर, दुसरं खडक मंदिर आणि घुमट मंदिर. चला तर या मंदिरांना आपण भेट देऊया. इथे येण्यासाठी पक्क्या रस्त्यांची आणि पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. हालसिद्धनाथांचं समाधी मंदिर खूपच प्रशस्त आणि घनदाट मोठ्या झाडांनी वेढलेलं आहे. इथे आल्यानंतर खूप शांतता मिळते. मंदिराच्या बाहेर तुम्हाला भंडारा, उदबत्ती, प्रसादाचे नारळ घेऊन बसलेले स्टॉल बघायला मिळतील. चला तर मंदिरामध्ये दर्शन घेऊयात. सुरुवातीलाच दानपेटी आणि पितळेच्या धातूमध्ये असलेलं कासव याचं दर्शन घेऊन आम्ही पुढे आलो. मंदिराच्या बाहेर दोघेजण भंडारा लावण्यासाठी आणि जे पण काही नैवेद्याला आणलेले खडीसाखर किंवा नारळ घेण्यासाठी इथे बसलेले होते. मंदिरामध्ये श्री समाधी क्षेत्राचं दर्शन घेऊन आम्ही निघालो.
समाधी क्षेत्राचं दर्शन घेऊन आम्ही आजूबाजूचा परिसर पाहिला. अतिशय घनदाट झाडांनी आणि प्रशस्त मोठ्या झाडांनी हा परिसर वेढलेला होता. तिथूनच पुढे एक जोड रस्ता आहे, त्याच रस्त्याने आम्ही पुढे गेलो श्रीक्षेत्र हालसिद्धनाथांच्या दुसऱ्या मंदिराला भेट देण्यासाठी. येथेही आजूबाजूला फळ, नारळ आणि प्रसादाचे स्टॉल लावलेले होते. इथेही खूप भाविक आले होते. मंदिराच्या कमानीजवळ आपल्याला श्रीक्षेत्र हालसिद्धनाथ आप्पाचीवाडी असे लिहिलेले मिळते. तसेच वर भगवा झेंडाही लावलेला आहे. हालसिद्धनाथांचं मंदिर हे चारी बाजूंनी खांबाने वेढलेलं आहे. तसेच इथे कुठेही प्रशस्त भिंती आपल्याला पाहायला मिळत नाहीत, परंतु मोठाले शेड मात्र आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंदिराचं बांधकाम आणि भव्यता अगदी डोळ्यात भरून जाणारी आहे. श्री संत बाळूमामा यांच्या हयातीत बऱ्याच वेळेला या हालसिद्धनाथांच्या खडक मंदिराला भेट देत असत. त्यामुळे मेंढी माऊलींचंही इथं दर्शन आपल्याला बघायला मिळतं. आम्ही गेलो तेव्हा कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता, त्यामुळे मुख्य दरवाजाने न जाता बाजूच्या मार्गाने आम्ही गेलो. तिथे खूप सारे भाविक कीर्तन ऐकण्यासाठी बसलेले होते. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि नीटनेटका होता. तसेच संगमरवर दगडाने बनलेला होता. या मंदिरात जे कळस लावलेले दिसतात ते खरं तर भक्तांनी त्यांचे नवस पूर्ण झाल्यावर पालखीला वाहिलेले आहेत. म्हणजेच एखाद्या भक्ताचा जर नवस पूर्ण झाला तर तो भक्त येथे येऊन कळस अर्पण करतो. मंदिरामध्ये भाविक दर्शनासाठी आणि कीर्तनाचा कार्यक्रम ऐकण्यासाठी आलेले होते. बाजूलाच पांडुरंगाच्या भव्य अशा फोटोचे दर्शन झाले. मंदिराच्या बाहेर भव्य असे शेड असून ते एक धर्मशाळेचेच रूप आहे. येथे यात्रेच्या वेळेला तसेच भाकणुकीच्या वेळेला खूप गर्दी होते. असे हे मनमोहक दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न झाले आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झाला.
बाळूमामा यांच्या हयातीत बऱ्याच वेळेला या हालसिद्धनाथांच्या खडक मंदिराला भेट देत असत. या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा या भूमीला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.